पातोड्या बनवताना बऱ्याचदा त्यामध्ये गाठी होतात, कधी याच्या वड्या पडत नाहीत, तुकडे होतात, कधी प्रमाण चुकतं. तर आज आपण एक सोपी ट्रिक आणि अचूक प्रमाण वापरून या पातोड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. याला पातोड्या, श्राद्धाच्या वड्या, येसूरवडी, पिठल्याची वडी, थापी वडी अशी बरीच नावे आहेत. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. आता या कशा बनवायच्या ते आपण पाहूयात. त्यासाठी सगळ्यात आधी आपण यासाठी एक वाटण तयार करूयात. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कोथिंबीर घेतली आहे. त्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि जिरं घालायचे आहेत आणि हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचे, याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. घरातील एक वाटी, कप काहीही घ्यायचं, त्याने मोजून घ्यायचं आपल्याला, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. जरी तुम्ही फर्स्ट टाईम बनवणार असाल तरीसुद्धा परफेक्ट बनवाल. जे रेग्युलर घरामध्ये बेसन असतं तेच बेसन घ्यायचं आपल्याला. तर एक कप एवढं घेतले, कप व्यवस्थित भरून घ्यायचं आपल्याला. आता हे आपण एका बाउलमध्ये घेऊया. आता ज्या कपाने आपण पीठ मोजून घेतलं त्याच कपाने मोजून पाणी घ्यायचं आपल्याला, एक कप एवढंच. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे पीठ आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. पीठ बघू शकता, थोडं थोडं पाणी घालून असं छान मिक्स करून घेतलं. अजिबात कुठेही यामध्ये गुठळ्या झालेल्या नाही आहेत. आता आपण एक कढई गॅसवरती गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये घालायचे तेल. साधारण एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार घेऊ शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची, तडतडू द्यायची, थोडासा हिंग घालायचा आणि यामध्ये आपण जो ठेचा तयार करून घेतलेला आहे तो घालून त्याला परतून घ्यायचा आहे. आता ठेचा असा परतून झाला की यामध्ये थोडी हळद घालायची, मिक्स करायचे आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. आपण आधी एक कप पाणी घातलं आणि नंतर यामध्ये मी पाव कप एवढं पाणी घालते. असंच प्रमाण घ्यायचे. पीठ जर आपलं बारीक असेल तर, आणि जर बेसन पीठ जाड असेल तर यामध्ये आपल्याला पुन्हा अर्धा कप पाणी घालायचं आहे. म्हणजे एक कप जर बेसन असेल तर तेवढ्यासाठी इथे मी 1.25 कप पाणी वापरलेले, कारण पीठ बारीक आहे. जाड बेसन पीठ असेल तर तेवढ्यासाठी आपल्याला 1.5 कप एवढं पाणी वापरायचं आहे. म्हणजे या ज्या वड्या आहेत व्यवस्थित शिजल्याही जातात, त्या वड्याही व्यवस्थित पडतात. आणि जर पाणी कमी वापरलं तुम्ही, पाण्याचं प्रमाण कमी झालं तर पीठ व्यवस्थित शिजणार नाही, वड्याही व्यवस्थित पडणार नाहीत. आणि त्याच पद्धतीने पाण्याचं प्रमाण जर जास्त झालं तरीसुद्धा वड्या पडणार नाहीत. यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि पाण्याला या उकळी आल्यानंतर आपण जे मिक्स करून घेतलेलं पीठ आहे ते अशा पद्धतीने यामध्ये घालायचे आणि एका हाताने याला मिक्स करत जायचे, म्हणजे यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि अशाच पद्धतीने याला सतत आपल्याला हलवत राहायचे. चमच्याने किंवा विस्करने कशानेही मिक्स करू शकता. बघू शकता आता हे हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे. या पद्धतीने याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कमी फ्लेमवरतीच हे थोडंसं घट्ट होईपर्यंत. आणि हे पीठ असं घट्ट व्हायला लागलं की आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि याला एक चांगली वाफ काढून घ्यायची आहे. आता याला एक चांगली वाफ येते कमी फ्लेमवरती.
तोपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये, परातीमध्ये, प्लेटमध्ये आपल्याला वड्या थापून घ्यायच्या त्याला तेल लावून घ्यायचे. आता तोपर्यंत पाहू शकता इथे याला एक चांगली वाफ आलेली आहे. पीठ व्यवस्थित शिजणं खूप गरजेचं आहे, तरच वडी खायला खमंग लागते, त्याच्या वड्याही व्यवस्थित पडतात. त्यामुळे हे पीठ व्यवस्थित शिजायला हवं. पीठ असं छान व्यवस्थित शिजलं गेलं की हे गरम असतानाच पटकन आपल्याला या तेल लावलेल्या ताटावरती काढून घ्यायचे आणि गरम गरमच याला पटकन आपल्याला थापून घ्यायचे. गार झाल्यानंतर याच्या वड्या पडणार नाहीत, त्यामुळे गरम असताना बघू शकता या पद्धतीने याला व्यवस्थित थापून घ्यायचं. जाड पातळ किती ठेवायच्या वड्या तर तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. फक्त गरम असताना व्यवस्थित थापलं गेलं. यावर थोडी कोथिंबीर घालायची आहे, आवडत असेल तर खोबरं घालायचं किसलेलं आणि त्यालाही थोडंसं प्रेस करून घ्यायचं म्हणजे ते वडीला व्यवस्थित लागलं जातं. आता बघू शकता हे छान थापून झालेलं आहे. याला एक 10 मिनटं आपल्याला कमीत कमी सेट व्हायला ठेवायचं किंवा हे थोडंसं गार व्हायला ठेवायचं आहे. 10 मिनटं झालेले आहेत, हे गार झाले. आता याच्या आपण वड्या कापून घेऊयात. तर पाहू शकता आपल्या वड्या खूप छान पडतायत, व्यवस्थित कट होत आहेत. आपलं जर पीठ व्यवस्थित शिजलं गेलं, त्याला आपण पाण्याचं प्रमाण व्यवस्थित वापरलं, चांगली वाफ येऊ दिली, वड्या एकदम परफेक्ट होतात. तर इथे पाहू शकता कुठेही याचे तुकडे न पडता एकदम मस्त आपल्या वड्या झालेल्या आहेत. करून पहा या पद्धतीने रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि पितृपक्षाच्या थाळीतला सगळ्यात जास्त आवडीचा तुमचा पदार्थ कोणता हेही मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि हो, लाईकसोबतच याला हाईप करायलाही विसरू नका.